laxmichya paulani मालिकेच्या महा एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळालं, राहुलला अर्जुन आणि सायली यांनी वाचवलेलं असतं, तर कला आणि अद्वैत यांनी पूजाला एक नवीन गेम राहुलसोबत खेळायला सांगितलेला असतो. त्याप्रमाणे पूजा आता राहुलला फोन करते आणि म्हणते, राहुल सर मला पैशांची खूप गरज आहे, अर्जंटली मला पैसे हवे आहेत. हे पैसे घेऊन मी माझं तोंड गप्प करेल आणि तुमचं नाव कुठेही घेणार नाही आणि कोल्हापूर शहर सोडून निघून जाईल. मी सांगते त्या पत्त्यावरती तुम्ही या, असं ठरलेलं असतं. त्यामुळे राहुल आता पैशांची बॅग घेऊन येतो. तिच्या जवळ येऊ लागतो तसं ती घाबरते. ॲक्च्युली राहुलने नवीन खेळी खेळलेली असते, त्या बॅगमध्ये त्याने पैसेच आणलेले नसतात. उलट तो पूजाला तिथे जाऊन हल्ला करू लागतो आणि तो म्हणतो की माझ्या तावडीतून आता कशी सुटशील तू, एकदा सुटली आहे, माझ्या इतकं कोण वाईट नाही हे समजेल. आता पूजा पळू लागते आणि मोठ्या हॉटेलमधल्या एका हॉलमध्ये घेऊन येते आणि पूजाऐवजी तिथे कला असते. तर अशा पद्धतीने राहुलला ट्रॅप करण्यासाठी हा प्लॅन असतो.